अनेक नगरसेवक टॅप करण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून सुरू असल्याचं आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून सांगितलंय. आता जर त्यांनी पक्षप्रवेश थांबवले तर येणाऱ्या काळामध्ये भाजपाची देखील तशीच राजकीय व्यूहरचना असणार आहे आणि ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलं. तुम्ही उल्हासनगरमध्ये जसं केलं तसं त्याला आम्ही प्रत्युत्तर दिलं. तुम्ही या पुढील काळामध्ये पक्षप्रवेश घेतले नाही तर आम्ही सुद्धा घेणार नाही.
तुषार, हे फोडाफोडीचं जे राजकारण आहे ज्यामुळे खरं तर नाराजी मंत्र्यांमध्ये बघायला मिळते, यानंतर हे असं सुरू राहील की आता पूर्णपणे थांबवलं जाईल, याबद्दल मंत्र्यांकडून काही बोलणं झालंय का?
आपण पाहिलं असेल तर आज डोंबिवलीमध्ये जे पक्षप्रवेश झाले या डोंबिवलीतील पक्षप्रवेशाचा जो राडा आहे तो थेट मुख्यमंत्र्यांच्या दरबारी शिवसेनेच्या मंत्र्यांकडून मांडला गेला आणि त्यालाच उत्तर वजा आदेश मुख्यमंत्र्यांनी स्वतः शिवसेनेच्या मंत्र्यांची शाळा घेतली की यापूर्वी तुम्ही जे केलं त्याला प्रत्युत्तर भाजपाकडून दिलं जात आहे. मात्र त्यांनी एक सबुरीचा इशारा देखील दिला की तुमच्याकडून जे पक्षप्रवेश येणाऱ्या काळात होणार आहेत ते पक्षप्रवेश तुम्ही थांबवा, त्याला भाजपा देखील सहकार्य करेल. मात्र तुम्ही जर पक्षप्रवेश घेण्याचं आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना स्थानिक या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर काही प्रलोभन देत राहिलात तर भाजपा देखील मागे पाहणार नाहीये. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारे शिवसेनेच्या मंत्र्यांना इशारा वजा खडेबोल सुनावल्याचं पाहायला मिळतंय. आता शिवसेनेचे मंत्री जेव्हा त्यांची पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत बैठक होईल, त्या बैठकीमध्ये नेमकी ते काय बाजू मांडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कल्याण डोंबिवली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे पक्षप्रवेश भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी घडवून आणले, एक वेगळी राजकीय खेळी त्यांनी डोंबिवलीच्या राजकारणामध्ये खेळताना पाहायला मिळाली. एक प्रकारे रवींद्र चव्हाणांना ऑपरेशन लोटस मधलं एक महागुरु समजलं जातं आणि ते आपल्याला त्यांनी करताना पाहायला मिळालं. कारण की उल्हासनगर मधले काही महत्वाचे भाजपाचे नगरसेवक ज्या प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने पक्षप्रवेश करून घेतले होते आणि एक प्रकारे राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा सुरू होती की शिवसेनेचे eknath shinde यांच्याकडून भाजपाला मोठं धक्कातंत्र दिलं जात आहे, महायुतीमध्ये मोठा वाद आहे. अशा पार्श्वभूमीवरती भाजपाने देखील त्यांना दिलेलं आहे आजचं प्रत्युत्तर आहे. मुख्यमंत्र्यांच्या आजच्या संवादानंतर नेमकी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत पुन्हा एकदा मंत्र्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीत नेमकं काय संवाद होतोय याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मात्र जे प्रमुख राज्याचे नेते आहेत, अजित पवार असतील, eknath shinde असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सुरुवातीपासूनच सर्वांना सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद नाहीयेत. महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती स्थानिक स्तरावरती प्रत्येक पक्ष आपली ताकद दाखवेल, मात्र येणाऱ्या काळामध्ये सर्व पक्ष एकत्रित येताना पाहायला मिळणार आहेत. मात्र जे आता वाद डोंबिवली भागामध्ये सुरू आहेत प्रामुख्याने भाजपा आणि शिवसेना या दोन पक्षांमध्येच पाहायला मिळतात. कारण की राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद पाहता पुणे, पिंपरी चिंचवड या भागामध्ये राष्ट्रवादीने ना भाजपाचे नगरसेवक तुर्तास गळाला लावले.
अगदी. आणि तुषार, इथून पुढच्या काळात सुद्धा ही नाराजी कशी दूर होते, फोडाफोडीचं राजकारण थांबतं का, हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या माहिती.